अरे हे कुठून आणलं सगळे? एवढी झाडं आहेत काय तुझी?
हे चोरून आणलं.
या मेल्याला कामा काय तेवढीच
हे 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 दोन
चोरायची.
चोरायची.
गाजाचं हा पाक्याचं हा हन्नाडीवरनं आणलं हे.
हा. हम्म.
हे वस
हा.
येडा तो
हे वसंतचं.
हा.
आणि हे कुणाचं? हे लाद्यांचं.
हम्म.
हे आता ह्यांची आडी लावणार.
हा.
आणि हे आंबं हे मागच्या पडवीत होतं.
हम्म.
पडवीच्या मागं आवाडात.
हा.
हे आता ह्यांचं सुकटीत करायचं कालवण.
हा.
हे आदू हे आदू हे मोयाचं.
हा.
तिकडून आलं बोरीच्या मालाकडनं.
हा. ह्याचं काय करायचं?
हे आता भुरीत प- सुकवीन पिकवीन
हा. हा.
आणि जांभलं नी हे नाही कोकमा नाही आणलीस ती.
नंतर यांची सुकून उसरी. ती पावसात व्हावली. ही करदा ही रानात आणली.
हा. हा.
हे कलमाचं आंब काशीबाबांचं.
हा.
हे पण चोरून आणलं. आणि हे तोतापुरी आंबा.
हा.
हे विसापुरात गेलो होतो तिकडून चोरून आणलं.
हा. हा.
कुकणीतनं शिरलो आवाडात आणि चोरलं.
हा.
ह्या काजूच्या बिया ह्या डाग्याच्या चोरल्या आवाडातना.
हा. हा.
टाकून फिरायला.
हा.
आणि ही फुला ही कुड्याची फुला हा, ह्यांची भाजी करायची.
हा. फुलेच फुला. हा.
आणि ही आटला ही कच्ची करवंदा ह्याची चटणी पाटावर चेचायची आणि चटणी.
हा. ह्याचे काय करायचं? हा. हा. हा.
ही बघा ही उसरी आंब्याची मसाला लावून पकमा गेली भावली म्हणून बाकी सर्व रानमेवा आहे आपल्याकडं.
हा. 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 जांभळं पण नाही आणलीस?
हा जांभळं आता जायला लागलं रानात भेटतील पावसात भावली ती पण.
जांभळं. हा. हो काय?
हा.